नागपूर ते औरंगाबाद हा महामार्ग वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा लाड येथून जातो. या ठिकाणी कारंजा गावाजवळ एक चौरस्ता लागतो. या चौरस्त्याला लागूनच भिलखेडा नावाचा एक परिसर आहे. या परिसरातील एका निवासी जागेमध्ये व्यापारी संकुलाचे बांधकाम करण्यात आल्याने या संकुलाच्या विरुद्ध कारंजा लाड येथील रहिवासी असलेले मोहम्मद सलीम मोहम्मद इस्माईल चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. शिवाय त्यांनी तहसीलदारांना सुद्धा एक तक्रार दाखल केलेली आहे, ज्यामध्ये स्पष्टपणे भिलखेडा येथे असलेले हे व्यापारी संकुल अवैध असल्याचे त्यांनी आपल्या तक्रारीमध्ये म्हटलेले आहे. या अनुषंगाने विदर्भ न्यूजने कारंजा लाड येथे धावती भेट दिली. यावेळी तक्रारकर्ते मोहम्मद सलीम मोहम्मद इस्माईल चव्हाण यांच्याशी विदर्भ न्यूजने संपर्क साधला असता त्यांनी याबाबत माहिती देताना सांगितले.
शहर में एक चौपुली पर बीचों बीच एक अनलीगल काम चालू है, जिसकी माहिती के तौर पर मुझे तहसीलदार साहब ने अहवाल के साथ दिया है कि इसमें कोई ऐसा नहीं है जो ये बांधकाम लीगल दिख रहा मुझे। तो उन्होंने ऑलरेडी मुझे ये अहवाल 5 तारीख को पारित करके दिया है, जिसमें ये पूरा अनलीगल तौर पर अनलीगल है ये, क्योंकि इसमें शहर में जो बांधकाम लेने की परवानगी थी वो 2015 में इन्होंने ली थी, जिसका इन्होंने एक साल के अंदर इसको पूर्ण करने का आदेश था उसमें, पर ये उस टाइम पूर्ण नहीं होते हुए ये 2020 में 3-4 महीने पहले ये काम पूर्ण हुआ है, जिसको ऑलरेडी लोग ये डीपी प्लान में आता है गिरीश जोन 14 सर्वे नंबर है, जो कि 3 एकड़ करीब है, और ये पूरा बेकायदे से एनए किया गया है और ना और बांधकाम की परमिशन भी इन्होंने बेकायदे से ली गई है, जिसको ऑलरेडी टोटली दिशा भूल करी गई है सरकार की। इसके लिए मैंने कलेक्टर साहब को 8 तारीख को एक निवेदन दिया था कि भाई ये बांधकाम ऐसा ऐसा चालू है, आप इसकी जल्द से जल्द जांच बिठाए। तो कलेक्टर साहब की तरफ से अभी अहवाल आने का है और मैंने यही प्रतिलिपि सब तहसीलदार साहब को और खरीदी बिक्री में भी दिए कि ये लोगों को फंसाने का काम किया जा रहा है, जिसको रोका जाए। ऐसा मैंने रजिस्टर ऑफिस में भी एक निवेदन दिया हूँ कल की तारीख में।
मात्र या प्रकरणाची सत्यता जाणून घेण्यासाठी विदर्भ न्यूजने तहसील कार्यालय गाठले व तहसीलदार धीरज मांजरे यांची भेट घेतली असता तहसीलदार धीरज मांजरे यांनी याबाबत पुष्टी दाखल केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने तहसीलदारांनी त्यांना बजावलेली नोटीस या अनुषंगाने तहसीलदारांचे काय मत आहे हे जाणून घेण्याकरिता विदर्भ न्यूजची चमू तहसील कार्यालय कारंजा लाड येथे येऊन पोहोचलेली आहे.
ॲक्च्युली याच्यामध्ये ज्या दोन आम्हाला प्राप्त झालेल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही मुख्याधिकारी नगर परिषद कारंजा यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि सदर जी जागा आहे ती जागा रहिवास प्रयोजनासाठी अकृषक असल्यामुळं तिथं वाणिज्य वापर झाल्याबाबतचा अहवाल आम्हाला प्राप्त झाला तलाट्याकडून. त्या आधारे आम्ही अनधिकृत वापरात बदल या प्रकरणामध्ये 6,18,219 रुपयाचा दंड त्याच्यावरती ठोठावलेला आहे आणि संबंधित बाबीची माहिती जी आहे ती समृद्धी महामार्ग आणि स्मार्ट सिटीचे जे नवनगराचे प्रशासक आहेत यांना सुद्धा लेखी स्वरूपात कळवलेले आहे.
मात्र हे बांधकाम 2015 मध्ये पूर्ण झालेले असल्याचे पत्र वाल्लई येथील ग्रामसेवक यांनी दिलेले असल्यामुळे विदर्भ न्यूजने त्यानंतर आपला मोर्चा पंचायत समिती कारंजा लाड येथे वळविला आणि त्या ठिकाणी असलेले गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा केली. त्यावरून गटविकास अधिकाऱ्यांनी उपरोक्त ग्रामसेवकाला नोटीस बजावली असल्याचे सांगण्यात आले. वाल्लई येथील ग्रामसेवकाने जी NOC दिली होती त्या NOCच्या आधारे हे बांधकाम करण्यात आलं, हे जवळपास निष्पन्न झालेलं आहे. मात्र गटविकास अधिकाऱ्यांचं या बाबतीमध्ये नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याकरिता विदर्भ न्यूजची चमू गटविकास अधिकारी यांच्याकडे पंचायत समिती कारंजा लाड येथे दाखल झालेली आहे.
या बाबतीत कारंजा तहसीलदार यांनी माझ्याशी काल पत्रव्यवहार केला. त्या पत्राच्या अनुषंगाने प्रथमदर्शनी असं दिसून येते की तत्कालीन वालेचे ग्रामसेवक जे होते ठोकबर्डे यांनी त्यांना पूर्वलक्षी तारखेमध्ये एक NOC दिलेली आहे की जी टोटली बेकायदेशीर आहे आणि चुकीची आहे. त्या आधारावर हे बांधकाम झाल्याचं असं प्रथमदर्शनी दिसून येते. याच्यामध्ये त्यांनी असे चुकीचे डॉक्युमेंट दिले, त्यामुळे त्यांच्यावर जिल्हा परिषद शिस्त अपीलनुसार कारवाई प्रस्तावित करण्यात येते आणि त्यानुसार त्यांना कारणे दाखवा नोटीस आजच बजावण्यात आली आहे. पण ज्या ठिकाणी प्रथमदर्शनी दोषी हा ग्रामसेवक दिसून येतो या कार्यालयात संबंधित असलेला कर्मचारी, त्यामुळे त्याच्यावर यथायोग्य जी काही कारवाई नियमन आहे ती कारवाई प्रस्तावित करून ती कारवाई करण्यात येईल.
मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये एकंदरीतच सर्व व्यवस्था ही भ्रष्ट असल्याचे दिसून आलेले आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये जिल्हाधिकारी नेमके काय पाऊल उचलतात आणि ज्या गाळ्यांची विक्री झालेली आहे त्यांचे याबाबत काय होते, शिवाय या गाळ्यांची आता विक्री होणार की हे संकुल नडणार, याकडे कारंजावासियांचेच नव्हे तर संपूर्ण वाशिम जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. Vidarbha news bureau, Amravati.